मांजरी गावचे थोर सुपुत्र, शिरगुपी शुगर वर्क्सचे प्रवर्तक, समाजभूषण, गोरगरीब दीनदलितांचे कैवारी, सहकार नेते, माजी आमदार श्री कल्लाप्पाण्णा पारिसा मगेण्णावर यांना 77व्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. त्यांना दीर्घायुष्य लाभो ही सदिच्छा. शुभेच्छुक विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ नियमित मांजरी, श्री मोहन बंडू लोकरे अध्यक्ष, श्री पांडुरंग दत्तू माने उपाध्यक्ष, संचालक मंडळ श्री दादासो भोजकर, श्री रामू कासाई, सौ अखाताई संकेश्वरी, श्री शीतलकुमार मगेनावर, श्री बाबासाहेब कोतळी, सौ माया भिलवडे, श्री परशुराम पवार, श्री सुभाष नरवाडे, सौ सुवर्णा चव्हाण, व्यवस्थापक श्री पांडुरंग कुलकर्णी, सर्व सभासद, कर्मचारी वर्ग व हितचिंतक. विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ नियमित मांजरी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव.